नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला शमिका इकडे आई बाबांशी बोलायला आली आहे. ती म्हणते आज ना कुणाचा तरी फोन आला होता, काहीतरी घमघमाट कंपनी असं नाव होतं. ते म्हणाले की त्यांना आपल्या रेसिपीज खूप आवडतात. तू जेव्हापासून स्पर्धा जिंकलीस ना तेव्हापासून ते तुला फॉलो पण करतात, त्यांना तुला भेटायचंय. तर ना प्रेक्षकांनो, आई म्हणत असतात कोणीतरी तुझ्या मित्राने तुझी मस्करी केले. तर बाबा म्हणत असतात की एखादी व्यक्ती जेन्युइन पण असू शकतं ना, त्यांचं म्हणणं काय हे तरी ऐकून घे. तर आई म्हणतात बरं ठीक आहे, समीर बाहेर गावी गेलाय, तो आला की त्याच्याशी बोलून मग काय ते ठरवूया आपण. तर प्रेक्षकांना आता मकरंद इथे काहीतरी काम करतोय, तोपर्यंत सीमा आली त्याच्याबरोबर आणि म्हणते मला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय. तर मकरंद विचारतो काय? तर सीमा म्हणते एक प्रॉब्लेम झालाय. मकरंद विचारतो काय? तर सीमा म्हणते ते तू बोरथळचं घर विकलंस आणि नारडा मॅडमकडून पैसे घेतले ना. तर मकरंद म्हणतो मी, आपण सगळ्यांनी घेतले होते. तर सीमा म्हणते हा तेच ते, आणि ते घर परत मिळवण्यासाठी आईनी बिझनेस सुरू केला होता आणि त्या बिझनेसमधून आई पैसे परत करणार होत्या. तर मकरंद म्हणतो हे सगळं माहिती आहे मला, परत का सांगतेस? तर सीमा म्हणते ते पैसे परत करण्याची मुदत ना आता संपत आली आहे. तर मकरंद विचारतो मग? तर सीमा म्हणते काय आहे ना, आज नारडा मॅडमचा फोन आला होता, त्या म्हणाल्या होत्या की त्या कुठल्याच किल्लेदारला सोडणार नाहीत आणि त्यात मी त्यांच्याकडून 10 लाख रुपये घेतले होते. तर मकरंद ओरडून विचारतो काय, कसले 10 लाख? तर सीमा म्हणते नाही नाही, अरे अरे सॉरी, म्हणजे मला असं म्हणायचं होतं की त्यातले 10 लाख रुपये मी जे खर्च केलेत ते. तर मकरंद म्हणतो जे काही असेल ते, पण हे सगळं तू मला का सांगतेस, मला काहीच कळत नाहीये. सीमा म्हणते मी तुला म्हणाले ना की त्यांचा मला फोन आला होता आणि त्या मला असं म्हणाल्या की त्या आपल्या कुणालाच सोडणार नाहीयेत, त्यामुळे मला काळजी वाटते रे, आपण काहीतरी करायला हवं. तर मकरंद म्हणतो आपण आपण असं विचारतो तो आणि म्हणतो सडनली आपण एकदम, ऐक ना सीमा वहिनी, काय आहे ना, मला ना यातून बाहेरच ठेव तू प्लीज, कारण काय आहे वेळ आल्यानंतर सगळ्या गोष्टी तू माझ्यावर ढकलून मोकळी होशील, माहितीये मला सगळं सीमा वहिनी, असं मकरंद म्हणतो. आणि मग म्हणतो म्हणून तर मला हे घर, हे शहर, हा देश, इथली सगळी माणसं सोडून ना लांब निघून जायचंय, तुम्हाला काय गोंधळ घालायचंय तो तुम्ही घाला, असं आता मकरंदने सांगितलंय. आणि म्हणतो मला काही देणं घेणं नाहीये या गोष्टीचं, असं म्हणतो. तो तिकडनं निघून जातो. प्रेक्षकांनो, जो मकरंद स्वीटीला भीक घालत नाही, आपल्या स्वतःच्या बायकोला भीक घालत नाही, तो हा सीमाला कशी काय भीक घालेल? आणि आली सीमा त्याच्याकडेच मदत मागायला. तर प्रेक्षकांनो, आता पुढचा जोक तुम्ही बघाचा. सीमा इकडे काम करत बसली, आता मिताली तिच्याजवळ येते आणि विचारते सीमा वहिनी आपल्याला ना एक कोडं सोडवायचंय म्हणते. तर सीमा विचारते कसलं कोडं? तर मिताली म्हणते सांगते, समजा तुझ्या आईने तुला 500 रुपये दिले आणि त्या 500 रुपयामध्ये तुला सुख शोधायला सांगितलं, असं सांगितलं तर तू काय करशील? तर सीमा म्हणते माझी आई अशी सांगणारच नाही. तर मिताली म्हणते अगं कल्पनाच करायची आहे ना, तर समज की तुझ्या आईने तुला 500 रुपये दिलेत आणि सांगितले की 500 रुपयात सुख शोधून आण, तर 500 रुपयातून सुख कुठून आणायचं असं मिताली विचारते. आणि मग त्याच्या पुढची सीमा काय उत्तर देते बघा तुम्ही. तर सीमा विचार करते 500 रुपयात सुख, एखादी साडी घेऊन टाक ना असं सांगते. तर मिताली म्हणते साडी 500 रुपयात?
तर प्रेक्षकांनो, मिताली म्हणते, अगं पण तिला ती आवडली पाहिजे ना. तर सीमा म्हणते, न आवडायला काय झालंय, त्यांच्या सगळ्या साड्या 500 रुपयांच्याच असतात. तर मिताली पण म्हणते, हो ना, चालेल, मग मी साडीच आणते, ए चल बाय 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 असं म्हणत मिताली तिकडनं निघून गेले. तर सीमा म्हणते, काय बेअक्कल मुलगी आहे, जरा म्हणून स्वतःचं डोकं चालवत नाही असं तर सीमा मितालीला म्हणत इथेच बसली बरं का. तर प्रेक्षकांनो, इकडे मकरंदने ना घमंडेंना फोन लावलाय. घमंडे, मी जरा बोलू शकतो का तुमच्याशी असं तो म्हणतो आणि मग म्हणतो, माझं प्रमोशन संपतंय ना घमंडे, मला 6 महिने झालेत नारडा कन्स्ट्रक्शन जॉईन करून. अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन असं घमंडे म्हणतात. तर मकरंद म्हणतो, कॉंग्रॅच्युलेशन म्हणून नुसतं काही होणार नाहीये, आता पुढे जायला हवंय घमंडे असं आता मकरंद सांगतो. आणि मग म्हणतो, तुम्ही मॅडमशी बोललायत ना? तर घमंडे म्हणतात, हा हा बोलतो बोलतो. तर मकरंद म्हणतो, काय म्हणजे तुम्ही अजून मॅडमशी काही बोललाच नाहीयेत? अहो घमंडे. तर घमंडे म्हणतात, एवढी काय घाई आहे तुम्हाला, कशाला एवढे उतावळे होताय? अहो मी कानावर घातलंय त्यांच्या, पण कसं आहे आपल्या 3-3 साईटचं लॉन्चिंग आहे ना, तर थोडं कामाचं प्रेशर आहे, समजून घ्या. तर मकरंद म्हणतो, ते काय माहिती नाही घमंडे मला, मला लवकरात लवकर इथून बाहेर पडायचंय. ते घमंडे म्हणतात, घाई कशाला एवढी? तर मकरंद म्हणतो, घाई आहे म्हणून तर म्हणतोय ना मी, म्हणून तर तुमच्याशी बोलतोय, तुम्ही म्हणाल तर पुढच्या आठवड्यातच मी जॉईन होईन. अहो किल्लेदार साहेब जरा दमानं घ्या, एवढे उतावळे होऊ नका असं घमंडे सांगतायत. आणि म्हणतात, आता कसं आहे आपल्या 3 साईडचं लॉन्चिंग आहे, तर मॅडमवर म्हणजे त्यांना इथे म्हणजे इकडे माणसं कमी पडेल, इथं थांबावं लागणार आहे. तर हे बघा, ही कामं अशी घाईत होत नसतात, सगळं सपोर्ट वगैरे बघावा लागतो, चला फोन ठेवा आता असं म्हणत ना घमंडेनी कल्टी मारले बरं का तिकडनं फोनवरनं. आणि मकरंद मात्र इकडे विचार करत उभा आहे. आता प्रेक्षकांनो काय होणार आहे बघूया. तर आता अनिकेतनं ना मितालीला घरी भेटायला बोलवलंय. मिताली म्हणते, इथे कशाला बोलवलंस, आरामात ना घरी बसून बोललो असतो. तर अनिकेत म्हणतो, हो घरी बसलो असतो आपण, पण विषयच तसा होता म्हणून इथे तुला बोलवलंय, तर बरं बोल आता असं मिताली म्हणत असते. तर अनिकेत विचारतो, तुला घाई आहे का? तर मिताली म्हणते, जायचंय एका ठिकाणी, पण तू बोल ना आता लवकर. तर अनिकेत म्हणतो, घाई असेल तर आपण नंतर बोलूया. मिताली म्हणते, अरे बाबा बोल ना, ऐकतेय मी. तर अनिकेत आता सांगतोय, मिताली मला असं वाटतंय की तू आता घरी यावंस, तर तुला असं अचानक का सुचते असं मिताली विचारते. तर अनिकेत म्हणतो, अचानक? अगं मिताली तुला असं नाही वाटत का, at the end of the day आपण बसून छान गप्पा माराव्यात, एखादी फिल्म बघावी एकत्र, असं नाही का वाटत तुला? आणि त्यानंतर जरा थोडंसं प्रेम करावं एकमेकांवर, असं असं नाही वाटत का? तर मिताली हसते बरं का आणि ते बघून अनिकेत म्हणतो, अरे बापरे बघ स्वतःकडे किती गोड दिसतेस तू असं हसल्यावर, ए नेहमी नेहमी ना कपाळावर आठ्या असतात तुझ्या. तर मिताली लगेच म्हणते, अनिकेत. त्याला आता दोघं गोड बोलतायत बरं का. तर मितालीला शंका आली, ती म्हणते, एक मिनिट, तू हे सगळं आईबाबांच्या सांगण्यावर नाटक करतोयस ना? तर अनिकेत म्हणतो, हे सगळं नाटक नाहीये, मी तुला मिस करतोय हे सांगायला मला तुला आई म्हणजे आईबाबांची का गरज लागेल असं अनिकेत विचारतो. आणि म्हणतो, हा आणि कसं आहे, ते भेटले होते मला. तर मिताली म्हणते, नाही मला वाटलंच होतं की मला ते म्हणजे त्यांना घाईच झाली आहे मला घराबाहेर काढायची. तर अनिकेत म्हणतो, मिताली तू ना मूर्ख आहेस. तर हां, त्यांना वाटत असेल ना की आपल्यात काहीतरी बिनसलंय म्हणून तू येत नाहीयेस किंवा मी तुला बोलवत नाहीये. तर मिताली म्हणते, अरे पण मी त्यांना सांगितलं होतं तसं काही नाहीये, पण तुझ्याकडे येऊन कन्फर्मेशन घ्यायची काय गरज आहे? तर अनिकेत म्हणतो की वाटलं असेल त्यांना की ह्याच्याकडून पण कन्फर्म करावं आपण. त्यांना असंही वाटलं असेल ना की हा बिचारा इतके दिवस एकटा राहतोय, तर हा काय असं मिताली विचारते. तर अनिकेत म्हणतो, तर हा कोणा दुसऱ्या मुलीच्या प्रेमात बिमात पडला की काय? तर मिताली चिडून म्हणते, अनिकेत. तर अनिकेत म्हणतो, म्हणजे साहजिकच आहे ना, म्हणजे तू काही यायचं नावच घेत नाहीयेस तर मग काय? तर मिताली म्हणते, मग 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 काय, म्हणजे तू काय दुसऱ्या मुलीबरोबर आता जाणार आहेस का? तर अनिकेत म्हणतो, अगं थांब थांब, मी नाही बोललो का असं, पण ऐक ऐक, तुझ्या आई-बाबांना असं वाटलं असेल असं मला वाटलं, समजलं का तुला? तर मिताली तोंड वाकडं करते. तर अनिकेत समजावतो पुढे, बरं ते जाऊ दे, मी काय म्हणतोय ऐक ना, मिताली ये ना गं परत असं विचार म्हणतो तो आणि माझ्यासाठी असं इमोशनली जरा विचारतोय. तर मिताली बघा कशी अशी गोड हसते. अनिकेत विचारतो, काय काय झालं? तर मिताली म्हणते, तुला ऑफिसला नाही जायचंय का? तर अनिकेत म्हणतो, जायचंय ना, उशीर पण झालाय, पण काय आहे ना, मी जे बोललो ना मिताली, त्याचा प्लीज थोडासा सिरियसली कपाळावर आठ्या न घालता विचार कर असं सांगतो. नाहीतर आई-बाबांना जी भीती वाटतेय ना ती खरी व्हायला वेळ लागणार नाही. तर अनिकेत मी आता तुला धरून मारेन असं मिताली म्हणते. तर अनिकेत सॉरी सॉरी असं म्हणतो तिला तिथे आणि जरा वातावरण हलकं-फुलकं झालंय बरं का, दोघं हसलीत तरी गोड. आता बघू पुढे काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांनो आता बघा मितालीना काहीतरी बॉक्स घेऊन आले, आई अशी हाक मारत आणि म्हणते, तू मला 500 रुपये दिले होतेस ना, त्याचं मी ठरवलं की तुझ्यासाठी छान साडी घेते. तर प्रेक्षकांनो आई कशा बघतात बघा मितालीकडे. तर मिताली पुढे म्हणते, पण आई अगं 500 रुपये मध्ये कुठे छान येते ग साडी, 500 रुपयेवाल्यांना सगळ्या अशा तशा साड्या होत्या, म्हणजे तुझ्याकडे त्या काम करणाऱ्या बायका नेसतात ना तशा साड्या होत्या, म्हणून मग मी 1000 रुपयाची साडी आणली तुझ्यासाठी. आणि मग त्याच्यानंतर आई नुसतं म्हणतात छान आहे साडीकडे बघून. आई विचारतात, तुला आवडली का साडी? तर मिताली म्हणते, खरं सांगू का आई, ही पण ना मला जरा ओके ओकेच वाटली. तिकडे ना दुसरी 2000ची साडी होती, ती काय कमाल होती माहितीये का तुला, तुझ्यावरती खूप छान दिसली असती, पण तू ओरडली असतीस ना, 500 दिले 2000 खर्च करून आलीस असं म्हणून, म्हणून मग नाही आणली ती. तर आई म्हणतात, तुला वाटलं का ही साडी बघून मला आनंद मिळेल, त्यात मला सुख मिळेल असं वाटलं ना तुला? तर लगेच प्रेक्षकांनो मिताली बघत राहते आणि आता आई पुढे उत्तर मितालीला काय देणार आणि मिताली त्याच्यातून काय धडा घेणार हे बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा बरं का, कारण इकडे घमंड्यांचं पण वेगळंच काहीतरी चाललंय. आता घमंडे आले दुर्गादेवींकडे. घमंडे म्हणतायत दुर्गादेवींना, मॅडम त्या मकरंद किल्लेदारची बायको ना निर्दोष सुटली आहे म्हणून ना याला मिडल ईस्टला जायची सारखी घाई लागली आणि तसंही त्याचा प्रोबेशनचा पिरियड संपलाय म्हणून तो सारखा फोन करून मला विचारतोय की मॅडमशी बोललात का, मॅडमशी बोललात का? तर दुर्गादेवी म्हणतात ठीक आहे ठीक आहे. आणि मग त्याच्यानंतर आता एक काम करा की आता या मकरंदचा ना वर्क प्रोफाईल जो काही आहे आणि इफिशियन्सी रिपोर्ट बाहेर काढा त्याचा आता आणि सिद्ध करायची आता वेळ आली असं म्हणतात बरं.
तर घमंडे म्हणतात दुर्गादेवींना, मी समजलो नाही. तर दुर्गादेवी म्हणतात, आपण मध्ये ऑडिट करून घेतलं होतं ते तुम्ही विसरलात काय? तर त्या ऑडिटचा रिपोर्ट बाहेर काढूया आता आपण. आणि घमंडे बघा कसे बघतायत. दुर्गादेवी म्हणतात, तो रिपोर्ट ह्याला मिडल ईस्टला पाठवतो का कुठे पाठवतो हे बघत राहूया आपण, ते समजेल आपल्याला. हे किल्लेदार ना स्वतःला फार शाणे समजतात आणि म्हणूनच या मकरंदला देखील काय करू काय नको असं झालेलं आहे असं दुर्गादेवी सांगतात. आणि यांना ना आता आपण दणका द्यायची वेळ आलेली आहे असं म्हणतात. तर घमंडे म्हणतात, आलं माझ्या लक्षात, मी करतो व्यवस्था असं सांगतात. तर प्रेक्षकांना आता बघूया काय करणार आहेत ते. तर मिताली म्हणते, म्हणजे तुला ही साडी नाही आवडली ना असं विचारते आणि म्हणते, मला ना ती 2000ची साडी आणायला हवी होती. तर आई म्हणतात पुढे, मला तीही साडी आवडली नसती तर? तर मिताली म्हणते की तर मग 5000ची आणली असती असं सांगते. तर आई पुढे विचारतात, तीही आवडली नसती तर? तर मिताली म्हणते, आई तुझं सुख नक्की कशात आहे? तर आता आई बघा मितालीला समजवतात कशात आहे. म्हणतात, मितू हे पैशाने सुख मिळतं का गं? तुला सांगू का गं माझं खरं सुख कशात आहे ते? तर तुला आठवतंय का गं मितू, तू ना मला वाटतं 10वीत होतीस. आता बघा आई जुनी आठवण सांगतायत आणि म्हणतात, तू शाळेतून परत आलीस आणि त्या दिवशी मला ना खूप ताप आला होता असं म्हणतात. मी झोपले होते, तू गुपचूप स्वयंपाकघरात आलीस, स्वतःचं स्वतःला वाढून घेतलंस, बाकीच्यांनाही वाढलंस तू त्यावेळेला, मला त्रास होऊ नये म्हणून सगळी कामं तू केलीस आणि मग ना पटकन तुझ्या हातून ताटली पडली, जोरात आवाज झाला आणि माझी ना झोपमोड झाली असं म्हणतात बरं काही. आणि म्हणतात तुझ्या हातून ताटली पडल्याने माझी झोपमोड झाली म्हणून ना तुला इतकं वाईट वाटलं की तुझ्या डोळ्यात टचकन पाणी आलं असं आई सांगतात. आणि म्हणतात त्या क्षणी ना तुझ्या डोळ्यात माझ्याबद्दल जे काही प्रेम दिसलं ना तर ते प्रेम म्हणजे माझं खरं सुख आहे. आज सुद्धा मी कधी डोळे बंद केले ना तर माझे ते तुझे पाण्याने डोळे भरलेले दिसतात. तर मिताली म्हणते, तुला आता माझ्या डोळ्यात तुझ्यासाठी प्रेम दिसत नाही का? तर आई विचारतात, मला आता एक हट्टी मुलगी दिसते असं म्हणतात, चिडचिड करणारी दिसते. सुख ना हे मानण्यावर असतं असं समजावतात त्या तिला आणि म्हणतात, अगं आपण कशात सुख शोधतोय याच्यावरती आपलं आयुष्यभराचं सुख ठरतं. तू मला 2000ची काय अगदी 20,000ची साडी जरी आणली असतीस ना तरी मला त्याच्यात सुख वाटलं नसतं असं आई सांगतात. कारण माझं खरं सुख जे काही आहे तू आणि अनिकेत राव एकत्र राहण्यात आहे, तुमचा सुखी संसार बघण्यात आहे. तर अनिकेतही असंच काहीतरी म्हणत होता असं मिताली म्हणते. तर आई विचारतात कधी? तर मिताली पुढे सांगते की भेटायला बोलवतो त्याने मला आज. तर काय म्हणाले ते असं आई विचारतात. तर मिताली जरा खुशीत येते आणि म्हणत होते की घरी परत राहायला ये असं म्हणत होता तो मला. आणि आई आता मिताली विचारते म्हणजे तुम्ही दोघं का गेलात त्याला भेटायला? मी सांगितलं होतं ना की आमच्यात काही भांडण बिंडण नाहीये म्हणून. तर आई म्हणतात, वा ग, आमचे जावई आहेत ते, त्यांच्यामुळे तुला त्रास होतोय की नाही आम्ही बघतो की नाही. मग जर का आमच्या मुलीमुळे त्यांना जर का त्रास होतोय की नाही हे नको का बघायला? तर मिताली विचारते काय म्हणाला तो? तर आता आई बघा कसं म्हणतात, काय खूप त्रास होतोय बिचाऱ्यांना, असं तोंडबींड वाकडं करून जर आई बोलतात. आणि मग त्याच्यानंतर मिताली विचारते, काय माझ्यामुळे त्रास होतोय? तर प्रेक्षकांनो, आई म्हणतात, तुझ्या नसण्यामुळे त्यांना त्रास होणारच ना. तर प्रेक्षकांनो, आता बघूया इकडे मकरंदचं अजून काय चाललंय ते. मकरंद आता घमंडे आणि दुर्गादेवींच्या समोर गेलाय आणि आता तो जाऊन बसल्या बसल्या, मॅडम बोलवलं तुम्ही, म्हणजे इतक्या अचानक बोलवलं तर काही प्रॉब्लेम झालाय का असं विचारतो बरं का डायरेक्ट. आणि त्याच्या या प्रश्नावरती ना दुर्गादेवी विचारतात, तू काही प्रॉब्लेम केलायस का? तर मकरंद म्हणतो, नाही नाही, मी काहीच प्रॉब्लेम केलेला नाहीये. अहो असं का विचारताय तुम्ही? तर दुर्गादेवी म्हणतात, काही प्रॉब्लेम झालाय का हे का तू विचारलंस? आता मकरंदला कसं अडकवतायत बघा ते. मकरंद म्हणतो, नाही नाही, मी आल्यानंतर तुमच्या दोघांचे चेहरे जरा टेन्स दिसले, डिस्टर्ब दिसले म्हणून विचारलं मी. तर घमंडे सांगा यांना, असं म्हणत आता दुर्गादेवी घमंडेंना म्हणतात, किल्लेदार तुम्हाला आठवतंय काही दिवसांपूर्वी आपल्याकडे ऑडिट झालं होतं? तर हो, त्याचं काय असं मकरंद विचारतो. तर दुर्गादेवी आणि घमंडे दोघं मिळून म्हणतात की त्याचे इंटरनल रिपोर्ट जे काही आहे ते आपल्याकडे आले आहेत. त्या माणसाने ज्या साईटवरती जाऊन चौकशी आणि तपास केला त्या साईट्स तुमच्या अंडर होत्या असं आता घमंडे सांगतात बघा मकरंदला. आणि मग म्हणतात, आणि म्हणजे तिकडे येणाऱ्या कन्स्ट्रक्शनचं सामान आणि तिकडे काम करणारे वर्कर्स हे तुमच्या अंडर काम करत होते बरोबर असं म्हणतात. तर मकरंद हो हो असं म्हणतो त्याला. आणि मी सगळं ऑपरेट करत होतो तर का काय झालं? तर घमंडे म्हणतात, तर त्या साईटच्या ऑडिटमध्ये ऑडिटर्सच्या काही फाइंडिंग्स आहेत. तर मकरंद विचारतो, कसल्या फाइंडिंग्स? तर घमंडे सांगतात, म्हणजे तिकडे ना पैशांची अफरातफर झाली आणि खोटी बिलं देण्यात आलेत असं ऑडिटर्सचं म्हणणं आहे असं आता घमंडे सांगतात बरं का. आणि प्रेक्षकांना आता मकरंदची तंतरले बरं का चांगलीच. तर इकडे आई म्हणतात, अगं बाई माझा आता फोन हवा होता, कॅमेरा होता, आत्ता असा मस्त फोटो काढला असता तुझा. तर मिताली आई असं ओरडून म्हणते बरं का. आणि मग ना, पण आई काय आहे, तुझ्या म्हणजे भाड्याच्या घरात राहतोय ना ते खूप लहान आहे, मी कसं राहू तिकडे? तर मी तू अगं आहे त्यात समाधान मानायला शिक ग, असं आई समजावतायत तिला. आणि म्हणतात पुढे, तुझा नवरा तुझ्यावरती किती प्रेम करतो हो की नाही? तर मिताली म्हणते, हा काही प्रेम बिम करत नाही तो माझ्यावरती. तो काय म्हणाला होता माहितीये का? तर आता मिताली सांगते, तो म्हणाला की तुम्हाला असं वाटतंय की मी तर त्याच्याबरोबर परत राहायला गेले नाही ना तर तो एखाद्या दुसऱ्या मुलीच्या प्रेमात पडेल. तर आई हसतात बरं का तिच्याकडे बघून आणि काय असं म्हणतात. तर मिताली म्हणते, तुम्हाला खरंच असं वाटतंय का? तर नाही गं, वेडी आहेस का तू असं आई म्हणतात. तर मिताली म्हणते, त्याने मला धमकी दिली, मी जर का त्याच्याबरोबर परत राहायला गेले नाही ना तर तो मला तुम्हाला जे वाटतंय ते खरं होईल. तर आई म्हणतात, नाही गं, कशी गं वेडी मुलगी तू, असं काही होणार नाही असं समजावतात मिताली लगेच. पण बघ आता तुझ्या डोळ्यात म्हणजे परत टचकन पाणी आलं की नाही, त्यात तुझं तुझ्या नवऱ्यावरचं प्रेम दिसलं असं ना आई समजावतात. आणि हेच तर महत्वाचं आहे की नाही असं विचारतात. मिताली डोळे पुसते. तर आई पुढे म्हणतात, समजा आत्ता नसेल शक्य त्यांना मोठं घर घेणं, पण मला सांग मी तू माणूस महत्वाचा का घर महत्वाचं? तर मिताली माणूस उत्तर देते. आणि मग आई म्हणतात, मग झालं तर. आणि मग प्रेक्षकांनो, तुला माहितीये का बाळा, सुरुवातीला तुझ्या बाबांना सुद्धा खूप कमी पगार होता. किती वर्ष तरी आम्ही त्या भाड्याच्या घरात राहत होतो. बऱ्याच वर्षांनी तुझ्या बाबांनी हे घर बांधलं, पण तरी सुद्धा आम्ही कायम एकत्र होतो.
आणि म्हणून आजही आमच्यातलं प्रेम टिकून आहे असं आई पुढे समजावतात आणि म्हणतात, हे बघ मी तू दोन माणसं एकत्र येऊन राहणं तर मतभेद होणारच ना त्यांच्यात, असं समजावतात. आणि त्यात तू आणि आई म्हणजे तू आणि मी, आई आणि मुलगी आहोत, तरी सुद्धा आपल्यात मतभेद आहेत की नाही असं आई विचारतात. पण आपल्यात मतभेद आहेत म्हणून आपलं एकमेकींवरचं प्रेम कमी झालंय का? तर मिताली म्हणते नाही. तर आई म्हणतात, अगं काही गोष्टी समजून घ्यायच्या दुसऱ्यांच्या, जरा समजुतीने सांगायचं त्यांना, म्हणजे समोरचंही आपलं म्हणणं ऐकतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा मी तू. तर आई पुढे काय म्हणतात बघा, सानिध्याने प्रेम वाढतं, म्हणजे सहवासाने प्रेम वाढतं. हो आई, पण अगं असं मिताली म्हणत असते. तर मग आई विचारतात, पण काय गं मितू? तर मिताली म्हणते, पण नेहमी घरातली कामं मीच का करायची, बाहेर पण काम करायचं, घरी येऊन पण काम करायचं, याला काय अर्थ आहे? तर आई विचारतात, वेडी आहेस काय गं मितू तू, दोघंच तर असता तुम्ही घरामध्ये आणि असं दोघांचा काय मोठा डोंगर उचलायचा असतो गं तुला, असं विचारतात. आणि मग पुढे म्हणतात, एवढीशी मुंगी सुद्धा किती कष्ट करते, देवाने आपल्याला चांगलं धडधाकट शरीर दिलंय, चांगले दोन मजबूत हात दिलेत, काय होतं मेहनत घ्यायला, कष्ट करायला. आणि काही बोलू नकोस हा मितू तू, मी बघितलंय की अनिकेतराव तुला किती छान मदत करतात, खूप मदत करतात, ते करतात ना मदत. तर आई मिताली हसते त्या आईंकडे बघून. आणि मग कधी जाणार आहेस असं विचारतात तुझ्या नवऱ्याबरोबर राहायला. तर मिताली म्हणते की जायचंय, पण काय आहे ना, पण मी मध्ये मध्ये येत राहणार आहे तुम्हाला भेटायला, असं मिताली म्हणते. तर आई म्हणतात, अगं नक्की यायचं बाळा, हे तुझंच घर आहे, असं समजावतात त्या तिला. आणि मग मिताली हसते आणि म्हणते, ठीक आहे आई, मी माझी बॅग भरते असं म्हणत ना, कशी माझी सोनू ती, असं लगेच आई तिला जवळ बिवळ घेतात आणि म्हणतात, सोनं माझं ते, खरंच सोनं सोनंच आहे अजून असं. बघूया आता पुढे काय घडतंय ते. तर मिताली तर जायला तयार झाली आहे. तर प्रेक्षकांनो, मितालीचं आणि आईचं जे काही बोलणं आहे ते सीमाने सगळं ऐकलंय बरं का. सीमा कशी म्हणते, बरं झालं ही बॅग इथून जातीये, नाहीतरी काहीच कामाची नव्हती ही बॅग, फुकटची आमच्या पैशांवर मजा करायची असं म्हणते. आणि कोणी काही सांगितलं की हिला पटतं, हं बिंडोक कुठली असं पण म्हणते बरं का. आणि हसते स्वतःशीच. तुम्हाला मितालीचं असं जे बालिशपणा दाखवलाय ना, अति बालिशपणा तो पटलाय का ते सांगा. पण आईनी मात्र छान समजवलंय बरं का मितालीला. तर प्रेक्षकांना इकडे ना मकरंद म्हणतो, it's highly impossible ma'am, हे शक्यच नाहीये, मी असं काहीच केलेलं नाहीये. No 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 I know, म्हणजे कीप क्वाईट, शांत हो शांत हो, माझा विश्वास आहे तुझ्यावर असं म्हणतात. तर मकरंद लगेच thank you so much ma'am असं म्हणतो. आणि मग म्हणतो, पण मला कळत नाहीये की हे सगळं कशाच्या बेसवर ते बोलतायत. तर इकडे घमंडे म्हणतात, ॲक्च्युली त्यांनी जे काही तिकडे पेपर्स आणि जी काही बिलं पाहिलेली आहेत आणि आपल्याकडे असलेलं सामान हे टॅली झालेलं नाहीये, पण अजूनही फायनल व्हेरिफिकेशन बाकी आहे असं घमंडे सांगतात बरं का. आणि मग दुर्गादेवी म्हणतात, म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की समजा म्हणजे तिकडनं आलेली बिलं आणि आपल्या ऑफिसची बिलं यामध्ये फरक आहे बच्चा. तर इकडे मकरंद जरा खोकतो बरं का, म्हणजे ठसका लागतो त्याला तेवढाच आणि म्हणतो मॅम, म्हणजे ते जरा गडबडतो तो, म्हणजे नक्कीच काहीतरी मिसअंडरस्टँडिंग आहे असं म्हणतो. आणि म्हणतो, मी एक रिक्वेस्ट करू शकतो का तुम्हाला, म्हणजे काय आहे, मला जर ती बिलं मिळाली ना तर ती मी क्रॉस चेक करू शकतो आणि मग तुम्हाला सांगू शकतो सगळं. आता बिलं मागितलेत बरं का, या मकरंदने त्यांच्यावरची शाळा केली आहे. तर बच्चा हे होईलच, ते ऑडिटरची फर्स्ट लेवलची फाइंडिंग्स आहे ती, डोंट वरी, काळजी करू नको, मी बघते सगळं, ओके. तर मकरंद म्हणतो, तरी पण मला बिलं मिळाली तर बरं होईल. तर मकरंदला ते म्हणतात, तुला सांगितलं ना बच्चा, मी बघते सगळं, तू जा, असं म्हणत आता मकरंदला जायला सांगतायत बरं का या दुर्गादेवी. तर मकरंद आता तिकडनं निघून गेल्यानंतर बघा कशी या घमंडे आणि दुर्गादेवी बोलतात ते. घमंडे विचारतायत तिकडे दुर्गादेवींना, मॅडम याला बिलं द्यायची आहेत का? तर नो नेवर, याने लाच खाल्लेली आहे माहिती आपल्याला, तर तसंही असलं तरी तो किल्लेदार आहे आपल्याला विसरून चालणार नाही असं घमंडे म्हणतात. तर दुर्गादेवी म्हणतात म्हणून तर आपल्याला सावध राहायला पाहिजे. आपण आता जे काही केलंय ना तर ते केवळ त्याला घाबरवण्यासाठी केलंय असं दुर्गादेवी म्हणतात. त्याला असं आपण वाटतंय की आपण लाच खातोय, आपण कधीही पकडले जाऊ शकतो, म्हणून तो काही ना काहीतरी काही ना काहीतरी करत जाईल आणि त्यातून त्याच्या हातून एखादी चूक होईल असं इकडे दुर्गादेवी म्हणतात. आणि ती चूक झाली रे झाली की मग आपण त्याला बरोबर आत घ्यायचं असं म्हणतात. तर प्रेक्षकांना आता ह्या दोघींचं खरंच का दोघांचं जे काही प्लॅनिंग आहे ते सक्सेसफुल होणार का नेमकं काय होणार ते बघूया. तर इकडे स्वीटीला शमिका म्हणत असते हा टॉप बघ ना, तर हा खूप छान आहे, मागवू का असं शमिका विचारतात. तर स्वीटी म्हणते अगं ए बाई, तू बोरथळ केटरिंग कंपनीच्या सगळ्या ऑर्डर्स बघितल्यास का? तर शमिका म्हणते हो बघितल्या आहेत आणि बायकांना कामं पण सांगितली आहेत, तू तर तुझं काम आधीच केलंयस असं दोघींचं बोलणं चाललंय इकडे. तर प्रेक्षकांना एक व्यक्ती आली तिथे, एक्सक्यूज मी असं म्हणत, आता बघूया कोण आले आणि नेमकं काय काम आहे आणि काय काम घेऊन आले ते. तर प्रेक्षकांना इकडे ना शुभा किल्लेदारांचं घर हेच का असं विचारतात. आपण कोण? तर मी दुष्यंत जकातदार, घमघमाट कंपनीचा बिझनेस मॅनेजर असं ते सांगतात इकडे. आणि म्हणतात आमची फूड चेन आहे आणि आम्ही आताच ती सुरू केलेली आहे असं सांगतात पुढे माहिती. आणि त्या संदर्भात मला शुभा किल्लेदारांशी बोलायचं होतं असं इकडे तो माणूस सांगतात. तर प्रेक्षकांना स्वीटी आणि शमिका विचार करतायत 2 मिनिटे आणि ते म्हणतात बोरथळ केटरिंग कंपनी इथेच आहे ना? तर स्वीटी म्हणते हो इथेच आहे. तर शमिका विचारते त्यांना तुमच्याच कंपनीमधून फोन आला होता का? तर हो माझ्या टीमकडून आला होता, पण आम्हाला काही रिस्पॉन्स मिळाला नाही म्हणून आम्ही स्वतः आलो भेटायला. तर शमिका म्हणते मावशीला वाटलं कोणीतरी प्रँक करतोय म्हणून रिस्पॉन्स नाही केला, सॉरी हा असं शमिका सांगते. तर नो it's okay असं ते म्हणतात आणि आम्हाला भेटता येईल का त्यांना असं विचारतात. तर प्रेक्षकांना शमिका आणि स्वीटी एकमेकींकडे बघतात आणि मग हो असं म्हणतात. तर तिकडे सीमा ना कसला तरी विचार करते. ती म्हणते आईचं नेमकं काय चाललंय, एकेकाला बाहेर काढतायत ते, म्हणजे आधी भिंत तोडायला लागली, मग बाबांकरवी आत्याला बाहेर काढलं आणि आता तर मितालीला सुद्धा तिच्या घरी पाठवलंय त्यांनी जवळजवळ. नेमकं काय करतायत त्या? एरवी कोणाला दुखवायचं नाही म्हणून सगळ्यांचं सतत ऐकून घ्यायच्या त्या, पण आता एकदमच बदलल्या आहेत त्या असं सीमा म्हणते. आणि त्या दिवशी पण मला म्हणाल्या होत्या त्या की मी शांत आहे म्हणून सगळं सहन करीन असं होणार नाही असं म्हणाल्या होत्या त्या. आणि मग प्रेक्षकांनो सीमाला ते आठवतंय. तर आईने म्हटलं असतं वंस मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की माझ्या घराकडे कोणी वाचकड्या नजरेनं बघितलेलं मी अजिबात सहन करणार नाही असं म्हटलेलं. तर सीमा म्हणते मी नारडाच्या संपर्कात आहे, जर का त्यांना कळलं ना तर मला नक्कीच त्या घराबाहेर काढतील अशी भीती सीमाला वाटायला लागली बरं का आता. आणि मग प्रेक्षकांनो तुम्हाला काय वाटतं, सीमाला जी काही भीती वाटते ती खरी होईल का? आई खरोखरच बाहेर काढतील का? तर उद्याच्या भागात आपल्याला काहीतरी वेगळंच बघायला मिळणार आहे. इकडे उद्याच्या भागामध्ये 7.5 कोटींची ऑफर मिळते आईंना. आई बाबा इकडे दुर्गादेवींकडे गेलेत पण आणि प्रेक्षकांनो इकडे दुर्गादेवींनी ना मकरंदला अटक करण्यासाठी पोलीस पण पाठवलेत. नेमका काय ट्विस्ट येणार आहे किंवा काय नेमका हा गोडबंगाल आहे हे बघत राहूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बघत राहा आई बाबा रिटायर होत आहेत. अगदी आता शेवटचे काही दिवसच राहिले, त्यामुळे एकदम ट्विस्टवर ट्विस्ट येणार आहेत आणि ते कसे होणार आहेत ते कळेलच. त्याच्यासाठी तुम्ही बघत राहा आई बाबा रिटायर.